श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने अशक्य ही गोष्टी शक्य होतात. श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटचे महान योगी व सिद्ध पुरुष होते. त्यांची कृपा म्हणजे केवळ दैवी चमत्कार नव्हे, तर भक्तांच्या जीवनात आशा, विश्वास आणि आत्मविश्वास निर्माण करणारी एक अलौकिक शक्ती आहे. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होण्यामागे त्यांची कृपा कशी कार्य करते, यामागे काही महत्त्वाचे आध्यात्मिक तत्व आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचे रहस्य आणि शक्ती. स्वामी समर्थांवर ठेवलेला ठाम विश्वास हेच त्यांच्या कृपेचा पाया आहे. भक्त जेव्हा संपूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे स्वामींचे स्मरण करतो, तेव्हा त्याच्या मनातील नकारात्मक विचार नष्ट होतात, मनोबल वाढू लागते. हा मनोबल भक्ताला कठीण परिस्थितीत लढण्याचे सामर्थ्य देते. सांगायचं झालं तर एका भक्तावर मोठे आर्थिक संकट ओढावले होते. व्यवसाय ठप्प झाला होता, कर्जाचा डोंगर वाढला होता आणि त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली होती. या परिस्थितीत त्याने एकच ठरवले होते की श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करायचा. भक्तिभावाने केलेले नामस्मरण, स्वामींवर असलेला त्याचा विश्वास आणि नित्य प्रार्थनेने त्याच्या आयुष्याला एक वेगळी दिशा मिळाली. काही दिवसातच एक अनपेक्षित संधी त्याला मिळाली आणि त्या भक्ताला नवा व्यवसाय सुरू करता आला. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र केवळ शब्द नसून एक शक्तिशाली ऊर्जा आहे. हा मंत्र सतत जपल्यास जीवनातील अडथळे दूर होतात. विशेषतः संकटसमयी स्वामींच्या नावाचा जप मनाला शांत करतो आणि आपल्याला योग्य दिशा दाखवतो. एका महिलेचा मुलगा गंभीर आजारी होता. डॉक्टरांनी सर्व आशा सोडून दिली होती. ती आई न थांबता स्वामींच्या नावाचा जप करत राहिली. तिच्या मनात एकच श्रद्धा होती, स्वामी समर्थ महाराज कृपा करतील. काही दिवसातच मुलाची प्रकृती सुधारू लागली आणि तो पूर्णपणे बरा झाला. हे स्वामींच्या कृपेने. श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी भक्तांना सांगायचे की निस्वार्थ सेवा करा, स्वतःपेक्षा दुसऱ्याचे भले करा. भक्त जेव्हा स्वामींच्या नामाने गरजू व्यक्तींना मदत करतो, सेवाभावनेने कार्य करतो, तेव्हा स्वामींची कृपा आपोआपच त्यांच्यावर होते. तुम्हा सर्वांना एकच नम्र विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांचे सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सांगायचं झालं तर एका भक्ताला आपल्या नोकरीमध्ये वारंवार अपयश येत होतं. त्याने स्वामींच्या सल्ल्यानुसार मंदिरात सेवा करणे सुरू केलं, वृद्धांना मदत करणे सुरू केलं. काही महिन्यातच त्याला एका मोठ्या कंपनीमध्ये चांगली नोकरी मिळाली.
आणि त्याला यश प्राप्त झालं. स्वामींच्या आशीर्वादाने अशक्य ही गोष्टी शक्य होतात. स्वामी समर्थ महाराज केवळ चमत्कारिक घटना घडवणारे संत नव्हते, तर भक्तांच्या मनात योग्य विचार आणि कृतीची प्रेरणा देणारे दिव्य पुरुष होते. त्यांच्या कृपेने भक्ताच्या मनात आत्मविश्वास निर्माण होतो. त्यामुळे अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य होतात. एका विद्यार्थ्याला शिक्षणात सतत अपयश येत होतं. त्याने स्वामींच्या चरणी प्रार्थना केली आणि स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू केला. त्यांच्या मनातील भीती दूर झाली आणि आत्मविश्वास प्रबळ झाला. काही महिन्यातच तो अभ्यासात यशस्वी ठरला आणि परीक्षेत तो चांगल्या मार्काने पास झाला आणि त्याला पहिला क्रमांक परीक्षेमध्ये मिळाला. स्वामी महाराज भक्तांच्या संकटसमयी अदृश्य स्वरूपात त्यांना वाचवतात, हे अनेक भक्तांच्या अनुभवातून सिद्ध झाले आहे. एक कुटुंब प्रवास करत होता. प्रवास दरम्यान अपघात झाला. गाडी मोठ्या खड्ड्यात पडली, परंतु आश्चर्य, कोणालाही साधी खरचटणेही झाले नाही. त्या कुटुंबाने प्रवासाला निघण्यापूर्वी स्वामींच्या प्रतिमेला नमन केले होते आणि स्वामींच्या नामाचा जप करत ते प्रवासाला निघाले होते. म्हणून सदैव जेव्हा पण तुम्ही घराच्या बाहेर कामानिमित्त पडता तेव्हा स्वामींजवळ हात जोडून प्रार्थना करा, स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला, अशी प्रार्थना रोज घरातून बाहेर पडण्याआधी करा. स्वामी सदैव तुमचे रक्षण करतील. स्वामींच्या कृपेचा मंत्र दावा तुझ मागे आहे श्री स्वामी समर्थ हे वाक्य म्हणजे भक्तांसाठी चमत्कारिक मंत्र आहे. संकटात असताना किंवा जीवनात कोणतीही अडचण असल्यास हे शब्द उच्चारल्याने मनात शांतता मिळते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वामी समर्थ महाराज हे केवळ एक संत नाही, तर भक्तांच्या जीवनाला दिशा देणारे प्रकाशस्तंभ आहेत. त्यांची कृपा श्रद्धा, समर्पण आणि सातत्याने सेवा केल्यानेच मिळते. भक्ताने फक्त एकच गोष्ट करायची आहे की अखंड विश्वास ठेवा, संकटे दूर होतील आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही सहज शक्य होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. तर भेटूया नवीन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील हीच मी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते.